माजी विधानसभा सदस्य असा केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिल्याचं आता स्पष्ट होतंय आणि त्यानंतर पक्ष सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ कडून. रजत, या प्रतमधला माजी शब्द नेमका काय सांगतोय, काय दर्शवतो?
नक्कीच सौरभ, ज्या पद्धतीने हाताने वरती अशोक चव्हाण यांच्या नावाखाली विधानसभा सदस्य या शब्दाच्या छापील शब्दाच्या समोर पेनाने माजी लिहिण्यात आलेला आहे. नक्कीच हा राजीनामा सादर करताना या माजी शब्दामुळे स्पष्ट होत आहे की त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे आणि काँग्रेसमधील जे काही सूत्र आहे त्यांच्याकडून जी काही माहिती मिळत आहे त्यांनी आज दुपार पासून फक्त काँग्रेसच्या सदस्यत्वाचाच राजीनामा दिलेला नाही तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे. हा जो राजीनाम्याची जी प्रत जी त्यांनी nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांना पाठवलेली आहे त्याच्यावरून या दोन्ही गोष्टी अधोरेखित होत आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वही सोडलेला आहे आणि सोबतच त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे राजीनामा दिला असावा, कारण त्यामुळेच त्यांनी nana patole यांना पाठवलेल्या राजीनामाच्या प्रतसमोर त्यांच्या विधानसभा सदस्य या उल्लेखासमोर माजी शब्द पेनाने लिहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच अशोक चव्हाण फक्त पक्षच सोडत नाहीये तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा दिल्याचा अधोरेखित होत आहे आणि आता त्यांची पुढची राजकीय दिशा काय असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून भाजपचे जे काही वरिष्ठ सूत्र आहे त्यांच्यासोबत बोलत असताना वारंवार भाजपचे जे वरिष्ठ सूत्र आहे ऑफ the record या गोष्टीचा उल्लेख करत होते की लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेसचे काही मोठे नेते जे आहेत अनेक आमदारांसह भाजपमध्ये येऊ शकतात. आता ज्या पद्धतीने अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि स्वतःसमोर माजी शब्दाचा उल्लेख केलेला आहे, भाजपचे जे उच्च पदस्थ सूत्र गेल्या काही महिन्यांपासून सांगत होते तो त्या टाइमलाईन प्रमाणेच होताना आपल्याला दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या उंबरठ्यावर देश पोहोचत आहे आणि तेव्हाच काँग्रेसमध्ये मोठे जे नेते आहेत ते एकानंतर एक राजीनामा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशोक चव्हाण यांचा काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. जर विधानसभा अध्यक्षांना त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला असेल तर काँग्रेससाठी खूप मोठा फटका असेल आणि भाजपचे नेते गेल्या काही महिन्यांपासून जो दावा करत होते त्या टाइमलाईन प्रमाणेच राजकीय वाटचाल होताना आपल्याला दिसतंय. सौरभ,
बरोबर, पण रजत, अशोक चव्हाण यांनी आपला राजीनामा फारच तातडीने दिल्याचं दिसतंय. जुना जो लेटर हेड आहे त्यावरच त्यांनी माजी हा शब्द हाताने लिहिला आहे, त्यामुळे नवीन लेटर हेड छापण्यासाठी सुद्धा त्यांनी वेळ घालवला नाहीये.
हा नक्कीच आता याचा खुलासा जे आहे ते अशोक चव्हाण स्वतःच करू शकतील. आज किंवा जेव्हा केव्हा ते पुढे या संदर्भात काही भाष्य करतील तेव्हा याबद्दलचे खुलासे त्यांच्याकडून होऊ शकतील. मात्र नक्कीच ज्या काही घटना घडामोड घडतायत, तातडीने घडतायत. त्यामुळे अशोक चव्हाण यांचा जो एक बोललं जात आहे की ते भाजपमध्ये प्रवेश करतील, तो प्रवेश केव्हा होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. असं सांगितलं जात आहे की अशोक चव्हाण स्वतः माजी मुख्यमंत्री राहिलेले आहे, काँग्रेसचे अत्यंत वरिष्ठ नेते आहे. त्यामुळे त्यांचा जर भाजपमध्ये प्रवेश व्हायचा असेल तर भाजपचे मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये होईल. त्यामुळे असं सांगितलं जात आहे की 2-4-5 दिवसामध्येच अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा होऊ शकतो आणि त्या वेळेस कदाचित हा पक्षप्रवेश होऊ शकेल. सध्या तरी या संदर्भात ठामपणे येऊन कोणीही बोलू शकत नाही. अशोक चव्हाण किंवा भाजपचे जे उच्चपदस्थ नेते आहेत तेच या संदर्भात भाष्य करू शकतील. मात्र नक्कीच अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकलेला आहे आणि विधानसभा सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दुसऱ्या बाजूला अशोक चव्हाण एकटेच जाणार अशी शक्यता नव्हती. आधीपासूनच सांगितलं जात होतं की काँग्रेसचे काही आमदार त्यांच्यासोबत जाऊ शकतात. त्यामुळे आता दुसरा एक प्रश्न निर्माण होतो की अशोक चव्हाण जेव्हा काँग्रेस सोडतायत तेव्हा त्यांच्यासोबत काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदारही जातात का? म्हणजे काँग्रेसचा एक मोठा भाग घेऊन अशोक चव्हाण जे आहेत ते महायुतीकडे वाटचाल करतायत का? हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यांचे जे समर्थक आमदार आहेत.
ठीक आहे रजत, मी तुला थोडंसं थांबवतो. चंद्रशेखर बावनकुळे आता बोलतायत, पाहूयात.
तर अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे काँग्रेस सदस्यत्वाचा.